नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. आता मी एक छोटंसं गाण्याचं कडवं म्हणते, आवडलं तर मला नक्की सांगा. कधी मानवा येईल जाग, जीवनी हवा असा हा त्याग, का लागलास स्वार्थाच्या माग, लावू नका या शिलास हो डाग. जगानी जगवा दुसऱ्याला, चाला धरून सुविचाराला, सोडून द्यावे अभिमानाला, सदा जागावे सत्कार्याला. बहुमोलाचा हा जन्म आहे, हेच खरे पुण्यकर्म आहे, मानवता हा खरा धम्म आहे, समता त्यातले मर्म आहे. कळते पण तुला कुठे वळते, चंचल मन तुझे हे सळते, संयम सुटूनी कसे पळते, घाई घाईने कसे ठेचाळते. म्हणून तुला हे सांगणे आहे, धम्माला आता जागणे आहे, पंचशिलास आचरणे आहे, सत्यमार्ग अनुसरणे आहे. भुकेला जर कुणी दारी आला, पोटभर घाल भोजन त्याला, लाभे आनंद खरा जीवनाला, खरे सुख मिळवा समाधानाला. जग जिंकावे गोडवाणीन, जग जिंकावे प्रेम भावान, प्रवचन ऐकावे मन लावून, प्रसन्न होईल हे तन मन. धम्माला या जागता, साधावी ही सफलता, साधावी ही सफलता. ऐका नंदिनीची मी सांगते कथा, ऐका नंदिनीची मी सांगते कथा. तर मला हे आहे ना म्हणजे लय आवडतं गाणं, म्हणून मी आज तुम्हाला थोडंसं कडवं म्हणून दाखवलं. तर व्हिडिओ कसा वाटतोय मला नक्कीच सांगा कमेंट करून, कारण की माहीच्या पप्पांनी आज व्हिडिओ बनवला आणि ते बरेच काही व्हिडिओमध्ये बोललेले आहेत, तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे की ते काय काय बोलले काय काय नाही. पण हे कडवं माझं कसं वाटलं नक्की सांगा, कारण की मला आहे ना ही गाणं भरपूर आवडतं, लय म्हणजे लय आवडतं गाणं मला. तुम्हाला आवडलं का नाही तुम्ही नक्कीच कमेंट करा आणि सांगा मला. आणि आज मी बाहेरचं झाडून काढायला आले, कारण की ना घरातलं तर सगळं होतं सकाळ उठल्या उठल्याच्या नंतर, पण बाहेरचं राहते फक्त झाडायचं, ते पण माई झोपलेली असते ना. तर माईचा पप्पा इथं सगळा कचरा दाखवत होता, बघा किती कचरा झाला ही ती. आणि मग ही सगळी जायच्या टायमाला आहे का नाही, मग मला झाडून काढायला लागते मग घरातलं आणि बाहेरचं दोन्ही पण दोनदा दोनदा झाडून होतं ते. आणि माई काय करते, फक्त उभ्यानंच ही करते, कडकडाचा कचरा तसाच राहतो या, उभा राहूनच ती झाडू उभ्यानंच फिरवते इकडून तिकडून, कडचा कचरा तसाच राहतो, तिला पण काही एवढं येत नाही. तर चला म्हणलं आता मी कपडे पण टाकते धुवायला. तर कपडे इथं मी धुवायला टाकायला लागले.
कारण की मी रोज कपडे टाकायचे, पण बरेच जण मला म्हणले की कोमल रोज रोज कपडे टाकू नकोस, की कधीतरी म्हणजे 2 दिवसाला टाकत जा म्हणून. ठीक आहे म्हणलं, 2 दिवसाला टाकत जाईल, कारण की पाणी तेवढं लागतं, लिक्विड तेवढं लागतं, म्हणून कपडे 2-2 दिवसाला टाकत जा म्हणले. मग मी म्हणलं ठीक आहे चला 2-2 दिवसाला कपडे टाकते.
ते कशा पण अवस्थेत असू द्या बरं का, कशा पण अवस्थेत असू द्या, पण स्वच्छतेच्या बाबतीत बरं का एक नंबरच म्हणायचं.
लय आवडतं त्यांना. हा
अहो चांगली बाईसुद्धा स्वच्छता एवढी ठेवत नाही बरं का.
अयो हे लय कौतिक चाललंय.
पण ही आमची कोमल बरं का स्वच्छतेच्या बाबतीत नादखोळाच आहे बाळा. कुठंसुद्धा घाण ठेवणार नाही, कुठंसुद्धा. आणि आम्हाला तर एकदम दोघाला बरं का, बरं का नुसतं बघा चकाचकच ठेवते.
स्ट्रिक्ट.
कावा आजपर्यंत तर का नाही बरं का, जसं मला कळतंय तसं बरं का, कावा उपाशी तर मला पोटी पाठवलंच नाही.
ह्यांनी घाण केली की ह्यांना राग होते,
चार घास खाऊन का होना पण जावाच, कमीत कमी चहा तर पिऊन जावा.
पण
हो थोडं खाल्ल्याशिवाय तर अजिबात घराच्या बाहेर हलवत नाही.
नाही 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 माझं ऐकून घेत नाही.
हां, तर सगळं जिथल्या तिथं बघा असतं त्यांचं.
ह्यांनी तिथे चिंध्या ठेवायची टाप नाही, दोरीवर ठेवायची टाप नाही.
आता हा काय तर पहिल्या टेबलवर मी एक ड्रेस ठेवत होतो बरं का, तर आता ती ड्रेसच ठेवायचं बंद झालंय व. त्यांना हां हां, तुम्हाला माहीत नाही.
बरोबर आदल घडली का नाही की ती बरोबर ती गोष्ट परत करतात, नाहीतर आपण किती पण वरडा मग नाही तर फरक पडत त्यांना.
हां बघा आता हा काय एक एक कापडा सुट्टा करून टाकायला लागलेत मशीनमध्ये.
असं आहे त्या माहीच्या पप्पाचं.
तर
त्या मशीनचं ती काढलंय स्टँड बाजूला, तरी पण
आमचं काय झालंय, त्या वॉशिंग मशीन आता फरशीवर ठेवली आणि ही स्टँड आणलं होतं. स्टँड काय आमचं वायपटच गेलं, स्टँडवरती डागा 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 करायला.
काय उपयोग करावं बरं त्या स्टँडचा सांगा तरी, तुम्हाला माहित असलं तर.
आणि त्या स्टँडचा काहीच उपयोग झाला नाही बा का. आणि कवर का काही कवर त्या स्टँडचा कवरसुद्धा अजून निघाला नाही.
पैसे वाया गेले त्या स्टँड निघला नाही.
हो,
दुकानदाराने घेतलं तर बरं होईल बाई महागारी.
पण आता दुकानदार घेत नसते ना.
घेत नाही दुकानदार, विचारल्यावर काय झालं तेव्हा एखाद्याला लागलं तर देऊ की आपण.
हां, जर कोणाला लागायचं असलं तर त्याला उपयोगी पडत असलं तर मग ते देऊ शकतोय आम्ही.
नवच आहे त्याला अजून.
हां, कारण आता हो का त्याचा कवर अजून हाय असाच आहे, आम्ही काय वापरलं नाही त्याला.
हा
ते एकदा ट्रायल करून ट्रायलसाठी ठेवली होती मशीन, पण ती डाग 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 करायला लागली.
अजून कपडे आहे का? ते पॅन्ट बघू खाली टावेल टाकायला.
परत डाग डाग करते म्हणून आम्ही हे केलं, मशीनवाल्याला बोलावलं, ती म्हणला स्टँडवरनं खाली काढा. मग काढल्यानंतर ते डागडाग करायचं बंद झालं, सगळंच झालं.
घाण जाते ना मशीन मध्ये, त्यामुळे कपडे झटकून टाकायला.
गाऊन माझा तिकडं आहे बघ.
तर बघा सगळे कपडे आता मी दिले ते त्यांना.
माझा गाऊन राहिला की तिकडं.
तर त्यांचा आता एक आता बादलीत मी कपडे आणून दिले ती बाथरूममधली. तर आता ते शेवटचे कपडे आहे ते टाकायची राहिले ती. तर एक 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 सुट्ट करून सगळे कपडे ते मशीनमध्ये भरले ते. आता मशीन बघा कशी चालू करते ती बघा. मी पिन जोडून ठेवतो असे.
येतंय की मला चालू करायला. पहिलं भीती वाटायची मला, म्हणजे बाबा कसं आपण अजून वापरले नाही नव्हती आणि पहिल्या पहिल्यांदा कोणाला बी असं वाटत असतंय, भीतीच वाटते लय.
हां, आणि ही लिक्विड तर लय लागतं बरं का, टोपान लागतं.
कपडे आहेत, जास्त कपडे असले की जास्त लिक्विड ओतायला.
हो, आणि तो का ती शंभू मोठा लट आणला या. हो, तो का ती टाच भरून जणू काय एका ह्याला किती बागा वाटते ती. हो, एवढं कुठं वाटते ती का, थोडं थोडं वतत नाही ती.
<laughs> ती म्हणतात तुला काय फुकट आहे का?
आणणारा काय तावा.
<laughs>
हो, आणणारा आणतो या. हो, टाकणारा टाकतोय, वापरणारा वापरतोय.
होय होय,
हो, तो का आता तो का ती कंपड आहे. हो, ती पण टाकते ती. तो का
पण अंदाजे टाकते दिसतंय का मला इथं बघा, बरोबर गेलं
हां, बघा ती बरोबर जात आहे तिथं. आणि बरोबर बघा लिक्विडच्या ह्याच्यात लिक्विड बघा आणि कंपडच्या ह्याच्यात कंपड गेलं आहे.
मग.
हां, अंदाजे सुद्धा टाकते पण लय भारी टाकतात.
बरं करा बटन चालू आता ह्या गोष्टीवर.
आणि आता बघा बटन मला चालू करायला लावते त्या हाय म्हणून बरं का,
होय थांबा थांबा. हां
झालं हाय म्हणून टाकायला लावलं बटन, नसल्या मग ती काठीनं स्वतःच टाकते ते.
हां
हो, तर आता बघा ती मशीनवर आकडा आलं आणि आता बघा ती स्टार्ट केली, झाली मशीन चालू.
झालं आता. जा आता त्या बादल्या तुम्ही बाथरूम मध्ये ठेवा तेवढ्या. आणि
बघा आता ही बादली आता बघा पोरीने ठेवली त्या. तर आता ते मला काम लागलं.
पुरीनं नाही ठेवल्या, ही तुम्ही आणली कपडे घालून आता.
बरं, मी आता एक आणली आहे आणि ती पोरीनं ठेवलेली आहे आता.
त्या बादल्या ठेवा, एका ते घाला आणि त्या तिथं ठेवा बाथरूमच्या तिथं कट्ट्यावर एका.
हां, तर ह्यांचं चाललंय आता सगळं काम.
आता मी माझी साफसफाई, माझं घरातलं बी राहिले, दाखवा की घरात.
हां, आणि घरात सुद्धा बघा आता राहिलंय त्यांचं. बघा हे आता स्वयंपाक करून घेतले तिथंच आहे अजून. तर घरातली पण स्वच्छता राहिली आहे. आणि तिकडं बघा भांड्याचा थाळा मारणाचा पल्ला या. हो,
म्हणलं आधी भांडी घासावं, कपडे लावावा, नाही झाडून काढावं.
आता बघा काही कपडे लावायचे, परत लाईटीचं काय असतं जाते इथे, त्यामुळं अवघड होतं. त्यामुळं आपलं आधी धुण्याचं करून घेतलेलं बरं असतं.
आधी कपडे लावते, कपडे लावते, झाडून काढते आणि मग भांडी घासायला जाते.
तर मशीन चालू आहे, सगळं चालू आहे.
म्हणजे भांडी पण होते, घरातलं पण होते आणि बाहेरचं पण होतंय,
हां हां, सगळंच होतंय बघा एकाच टायमाला.
सगळं होतं.